नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी मी काढलेलं आहे गार्डनचं काम. तर गार्डनच्या कामामध्ये मी आता आज करणार आहे 3-4 pot तयार करणार आहे, तेही वेस्ट सामानातूनच मी तयार करणार आहे. म्हणून असे मी घेतलेले आहे डब्बे आणि त्या डब्याचे मी अगोदर गळे कापून घेते, म्हणजे पाहते प्रयत्न करून गळे कापता येतील का. मग थोडे थोडे गळे कापल्यानंतर मग त्याच्यामध्ये काही पण लावायला मला व्यवस्थित येईल. तर असेच वेस्ट पडलेले खूप डबे असतात आपल्याकडे आणि आपण काय करतो, ते डबे टाकून देतो. आता बाहेर जाऊन पॉट आणावं म्हटलं तरी मला वेळ मिळत नाही, कधी जावं कधी नाही. म्हणून खूप दिवसापासून विचार करत होते की असे वेस्ट सामान पडलेलं असतंय त्याच्यातून सुद्धा आपण काही गमले तयार करू शकतो का, पॉट तयार करू शकतो का, तर प्रयत्न करत आहे. तर आज मी घेतलेलं आहे हाती काम. संडे आणि रविवारचा दिवस पाहून वेळ आहे आणि पूर्ण वेळ गार्डनिंगला तर देता येत नाही, दुसरे दुसरे कामं पण खूप असतात, पण गार्डनिंग सर्वांच्यामध्ये महत्त्वाचं काम असतं मला. आणि थोडं तरी थोडं आज रविवारचा वेळ गार्डनिंगसाठी दिलंच पाहिजे, तेव्हाच माझी गार्डन चांगली होईल, चमकून चमकून एकदम टवटवीत दिसेल. म्हणून मी आता प्रयत्न माझे चालू आहे. आणखीन मला खूप पॉट ॲड करायचे आहे त्याच्यामध्ये. अजून गुलाबाचे फुलं वगैरे त्याचे एकही झाड नाहीत, वेगवेगळे किती प्रकार असतात गुलाबाच्या फुलाचे, पण तेवढे प्रकार नाही, पण थोडे 4-5 तरी प्रकाराचे कलरचे गुलाबाचे लावायचे आहेत मला. पाहावं आता कधी वेळ मिळेल काय नाही. मला कसं असतं म्हणजे ड्युटी असल्यामुळे वेळ पण मिळत नाही ना, तर वेळ करावं लागेल, काढावं लागेल. तर झालं बघा माझे गळे कापायचं. मला वाटत होतं येतंय की नाही, होतंय की नाही, पण बरोबर झालं बघा. आता त्या मोठ्या डब्याचा सुद्धा मी प्रयत्न करत आहे. तर पांढरा डब्बा आहे ना, त्याचं पण हां बघा आलं, ते पण खूपच व्यवस्थित यायला लागले. ते तर खूप लवकर यायला लागले. पूर्ण प्लॅस्टिक आहे ना, मग गरम करून त्याला थोडं असं छाटलं ना, खूप थोडं म्हणजे घासावं लागतं, मग ते येतंय. पहा, चिरावं लागतं, चिरल्यासारखं करावं लागतं आणि ते पण झालं खूप छान. म्हणजे आता ते पण रेडी झालं आणि सगळ्याला मी वेज करून घेते. वेज केलं म्हणजे पाणी व्यवस्थित खाली जाईल, वेस्ट पाणी, आणि झाडाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं ओलावा राहून जाईल. तर चला मग झालेलं आहे माझं काम. ह्याला एवढं वेज करून घेते आणि त्यानंतर मग आपण जाऊ गार्डनमध्ये. तर आता झालेलं आहे माझं काम.
व्यवस्थित मी जे ठरवलं होतं की आज हे करायचं तर झालेलंच आहे. खरोखरच हाती घेतलं ना काम, कोणताही निर्णय घेतला ना तर पूर्ण होत करण्याचा प्रयत्न केला ना तरच होतं. तर चला, झालेलं आहे काम, आता आपण जाऊत गार्डनमध्ये. तर चला, तर आता मी घेतलेली आहे सर्व मटेरियल घेऊन बसलेली आहे गार्डनमध्ये. वेस्ट मटेरियल घेतलेलं आहे, माती घेतलेली आहे आणि हे पहा वेस्ट मटेरियल अगोदर मी भरून घेते खालच्या बाजूला. वेस्ट मटेरियल घालणं खूप आवश्यक असतं, खूप खूप पौष्टिक असतं ते. मग वेस्ट मटेरियल घातलं म्हणजे वेस्ट मटेरियल म्हणजे आपण जे चिरून ठेवतो भाजीपाला, त्याचे छिलके, काही मटरचे छिलके, काही मेथी वगैरे, पालक, त्याचं जे वेस्ट राहिलेलं असतं तेच वेस्ट म्हणजे तेच पौष्टिक असतं खूप भाजीपाल्यासाठी. मी ते टाकतच नाही. आम्ही काय करतो, असे सर्व पालेभाज्या तोडून जे उरलेलं शिल्लक असतो ते इथं एका ठिकाणी आम्ही जागा केलेला आहे तिथंच टाकतो. मग खूप खाद तयार होतं, तेच खाद आम्ही भाजीपाल्याला घालत असतो. म्हणजे दुसरं खाद कोणतंच खाद आम्ही परत वापरत नाही. आत्ताच मी थोडं ऑनलाईन ते बूस्ट मागवलेलं आहे, बूस्टर मागवलेलं आहे, प्लांट बूस्टर. तर नाहीतर काहीच कोणतंच वापरत नाही. तर घरगुती भाज्या खूप छान व्यवस्थित आपल्या ताज्या भाज्या पाणी घालूनच वाढवलेल्या भाज्या असतात आमच्या. आता सर्व तिन्ही पॉट माझे माती घालून झालेली आहे. तर मी विचार करत आहे की कोथिंबीरच लावावं, कारण जमिनीवर कोथिंबीर लावायला तेवढी जागा नाही, व्यापून गेलेली आहे हो. काय काय व्यवस्थित सगळं काही लावलेलं आहे ना. मग आता धने लावायचं म्हणजे कुठं लावायचं, तर असं सेपरेटच लावते मी, म्हणजे थोडं थोडं घेऊन भाजीमध्ये टाकता येईल आपल्या घरच्या घरी. धने कसं म्हणजे कोथिंबीर आपल्याला कसं ताजी ताजी हवी असते. आता बाजारातून आणून खूप आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो, पण ते फ्रेश कुठं राहतं, तर किती आपल्या ताजी ताजी वाटते, पण ते आतमधून त्याचं जीवनसत्व सर्व निघून गेलेलं असतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. आणि हे कसं मला ताजं ताजं घालता येईल भाजीमध्ये. हे पहा, 1 2 3 4, 4 पॉट माझे तयार झालेले आहेत. तर आता काम राहिलेलं आहे मला पाणी द्यायचं आणि ह्या सर्वांना पाणी देते, ह्याच्याबरोबर दुसऱ्याला पण पाणी देते. पाहावं आता कसं येतंय काय नाही, तुम्ही पण पाहत राहा, लक्ष द्या. आता मी काय प्लांट बूस्टर पण देणार आहे, त्यासाठी मी प्लांट बूस्टर ते अगोदर आणून ठेवलेलं होतं ना, ते ह्याच्यामध्ये आता मी ओतून घेते. काही चमचे, काही थोडंच घालायचं असतं, काही जास्त नसतं ते घालायचं. 2-4 ड्रॉप घालते, कारण जास्त पाणी घेतले ना मी, बकेट भरून पाणी घेणार आहे. आणि झाडं खूप आहेत ना, सर्वांना उगी एक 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 मग स्प्रे करणार नाही मी, आता मातीत घालणार आहे, झाडाच्या मुळाला देणार आहे. मुळाला पण देऊ शकतो, वरती पण देऊ शकतो. काही पण त्याचे किडे असले लागले असते, काही जळमट, काही पण म्हणजे येत नसतील झाडं, तर सर्व काही नष्ट होतं आणि जीवनसत्व त्याला भरपूर मिळत असतात आणि खूप छान ते येत असतात.
तर प्रयोग केलेला आहे मी अगोदरसुद्धा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असाल. आणि तेव्हापासून खूप टवटवी आलेली आहे गार्डनला, फुलंसुद्धा खूप लागत आहेत आणि भाजीपाला पण व्यवस्थित वाढ होत आहे भाजीपाल्याची. तर चला अगोदर मी ह्याला पाणी घालून घेते. आत्ता जे बी लावलेलं आहे त्याला पाणी घालून घेते, मग नंतर सगळ्या ह्याला प्लांट बूस्टर पण देते आणि थोडंसं हे पाणी पण देते व्यवस्थित, दुसरंवालं पाणी. तर आजचा विषय आहे बोलण्याचा माझा की जगात बघा प्रामाणिकताच राहिलेली नाही. आपण कित्येक माणसाला ना काम देतो आणि काम दिल्यानंतर ते लोकं किती प्रामाणिकपणानं करतात हे तुम्ही लक्ष द्या. कुठंच प्रामाणिकता राहिलेली नाही. फक्त लोकांचं ना पैशावरच ध्यान असतं, पैशावरच लक्ष असतं. काम करून पैसे घ्या अशी प्रवृत्ती खूप कमी लोकांमध्ये आहे. काम करावं व्यवस्थित, त्या मानानं आपण पैसे उचललो तर ते पैसे आपल्याला कोणत्या तरी चांगल्या मार्गाला लागतात, आपल्या संसाराला लागतात. कुठंही ना बेईमानी, अप्रामाणिकता आणि दुसऱ्याला फसवणे, धोका देणे, टोपी घालणे म्हणतात ना, असे प्रकार ना खूप चाललेले आहेत. आता आमचं ना वरचं बांधायचं काम चालू झालेलं आहे, तर कित्येक माणसं आमच्यात कामाला यायला लागलेत दररोज. तर पाहतो ना आम्ही किती प्रामाणिकतानं काही काम करतात लोकं आणि किती बेईमानसुद्धा लोकं आहेत. आता काही थोडं दिवसाचं काम असतं, म्हणजे एक दिवसाचंच काम असतं, त्यावेळेस लेबर लोकांना आम्ही बोलवून आणतो आणि कामाला देतो ना आपण सर्वजणच, म्हणजे असं काम असलं की लावतो ना, तर ते काय करतात, फक्त दिवसाचीच भरती करतात. म्हणजे दिवस कधी जाईल, कधी जाईल, कधी जाईल वाट बघतात आणि टाइमपास करतात. आपण जेवढं काम सांगितलो तेवढं ते कधीच करत नाहीत आणि सर्व लवकर असंच उलटं तिलटं काहीतरी करून लगेच पैशाला खडी होतात. म्हणजे पैसे द्या, पैसे द्या असं म्हणतात. मग ते पाहून असं वाटतं ना, किती बेईमान लोकं आहेत, यांना किती आपण करतो की गरीब आहे म्हणून. म्हणजे आपलं गरीब आहे म्हणणंच आपलं चुकतं का कुठंतरी, असंही वाटतं एक एक वेळेस. म्हणजे लोकांकडे प्रामाणिकता का राहिलेली नाही, लोकं असं सर्व काही सोडून असं का करायला लागलेले आहेत असं वाटतं. पण हे आता मी घेते बघा पालक तोडून, किती छान छान हिरवी हिरवीगार पालक आलेली आहे, ताजी ताजी पालक. आणि भाजी करण्यासाठी म्हणजे उद्या जे भोगी आहे ना, भोगीचा स्वयंपाक, भोगीची भाजी असते ना, सर्व भाज्या मिक्स करून त्यासाठी उपयोगी येईल. तर पहा किती छान पालक लागलेला आहे. असं म्हणजे गार्डन केल्यानंतर काहीतरी काही आपल्या घरचं जे मिळतं ना ते फार महत्त्वाचं असतं. म्हणजे काय बिना रासायनिक खताचं झालेलं असतं ते, आणि बाजारातून आपण आणलेलं असतं, खूप खत पाणी, खूप केमिकल्स काय काय वापरून ते वाढवलेलं असतं. हे तांदूळशाची भाजी असते बघा अशी.
ते पण आलेली आहे. आता पूर्ण भरून जाणार थोड्या दिवसात तांदूळशाची भाजी. बघा आमच्या गार्डनमध्ये तेच दिसेल तुम्हाला सगळीकडे, इतकं वाढ आहे ना त्याची. आता सध्या मी सगळं उपडून टाकलेलं आहे म्हणून ते नाही दिसत. आता मी घातलेलं आहे बूस्टर, प्लांट बूस्टर सगळ्या झाडांना थोडं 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 देत आहे. म्हणजे मातीतसुद्धा घातलं तरी ते चालतं आणि झाडावर शिंपडलं तरी चालतं. आता झाडावर शिंपडायला माझ्याकडे स्प्रे नाही म्हणून मी मातीतच घालणार आहे ह्यावेळेस. आता प्लांट बूस्टर घातलं की मग आणखीन छान झाडं येतील. त्याच्यानंतर आणखीन 8-10 दिवसानंतर एकदा घालते. आज जास्वंदीचं फूल एकच लागलेलं आहे, काल 6 लागलेले होते आणि काल मला मिळालेले होते अद्रक आणि पपई. आज मला मिळालेलं आहे पालक. म्हणून म्हणते ना, काहीतरी काही करा प्रकृतीसाठी, ते आम्हाला जरूर काहीतरी काही देईल. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.